आपण पाहत आहात Karad today news.
कराड शहरातील ब्रिटिशकालीन पोलीस वसाहत अखेर जमीनदोस्त होत आहे. पोलीस उपविभागीय कार्यालयासमोर असणारी जुनी पोलीस वसाहत गेल्या काही वर्षापासून वापरात नव्हती. कराड शहर व तालुका पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी कार्वे नाका परिसरात दोन हजार पंधरा साली नवीन पोलीस वसाहत झाली. मात्र सध्याची पोलीस व अधिकाऱ्यांसाठी पुरेशी राहण्याची व्यवस्था नसल्याने वरिष्ठांकडे याबाबत मागणी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर सुमारे तीन एकर जागेवर असणारी जुनी पोलीस वसाहतीची जागा मोकळी करण्यात येत आहे. भविष्यात कराड जिल्ह्याच्या निर्मितीनंतर लागणारी घरे, कार्यालये उभारणीसाठी या जागेचा वापर होण्याची शक्यता आहे. सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सदर वसाहत पाडण्याचे काम सुरू झाले आहे.